आकाशवाणी नागपूर. स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. देशभरातल्या सहा राज्य आणि दोन केंद्रशासित प्रदेशांमध्ये मिळून 49 मतदारसंघांमध्ये उद्या मतदान होईल. उत्तर प्रदेशात 14, महाराष्ट्रात 13, पश्चिम बंगालमध्ये 7, ओडिशा आणि बिहारमध्ये प्रत्येकी 5, झारखंडमध्ये 3 तर जम्मू काश्मीर आणि लडाखमध्ये प्रत्येकी एका मतदारसंघात उद्या मतदार आपला प्रतिनिधी निवडतील. सकाळी 7 ते सायंकाळी 6 या वेळेत मतदान करता येईल. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यात राज्यात 13 मतदारसंघांमध्ये उद्या मतदान होणार आहे. मुंबईतले सर्व सहा मतदारसंघ, ठाणे, पालघर, भिवंडी, कल्याण, नाशिक, दिंडोरी आणि धुळे यांचा त्यात समावेश आहे. राज्यात हा मतदानाचा अखेरचा टप्पा आहे. मतदानाच्या दृष्टीनं प्रशासनानं जय्यत तयारी केली आहे. या आधीच्या टप्प्यांमध्ये मतदानाची कमी टक्केवारी पाहता मतदानाचं प्रमाण वाढवण्याचे प्रयत्न निवडणूक आयोग करत आहे. मतदारांनी मतदानाचं पवित्र कर्तव्य बजावण्याचं आवाहन अनेक मान्यवरही करत आहेत. मध्य रेल्वेचा मुंबई विभाग CSMT इथं इलेक्ट्रॉनिक इंटरलॉकिंगच्या कामासाठी विशेष ब्लॉक्स घेतले जाणार आहेत. त्यामुळं चार रेल्वेगाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. 12290 नागपूर CSMT Duronto superfast express आणि 12262 हावडा CSMT superfast express 31 मे रोजी, तर 12289 CSMT Nagpur Duronto superfast express 1 जून रोजी, तसंच 12261 CSMT Howrah 2 जून रोजी रद्द करण्यात आल्या आहेत. आज दुपारी 1च्या दरम्यान तिवसानजीक झालेल्या भीषण अपघातात रस्त्यावर उभ्या असलेल्या नादुरुस्त ट्रकला अमरावतीकडून वेगाने येणाऱ्या ट्रकनं दिलेल्या धडकेत चालक आणि क्लीनर हे दोघेही गंभीर जखमी झाले. तिवसा पोलीस स्टेशनला माहिती मिळताच पोलीस लगेच अपघातस्थळी दाखल झाले. त्यानंतर चालक आणि क्लीनरला रुग्णवाहिका बोलवून अमरावती रुग्णालयात पाठवण्यात आले. नागपूरसह विदर्भातील अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह सोसाट्याचे वारे आणि वादळाची शक्यता नागपूरच्या हवामान खात्यानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.